च्या मार्गात येण्याचं कारण माझ्या मुलाला फिट येत होती. मार्गात आल्यावर बिना दवाईने माझ्या मुलाची फिट बसली. आज तो माझा मुलगा अंदाजे 57 वर्षाच्या जवळ आहे. बाबाच्या मार्गात आलो पूर्ण 56 वर्ष होत आहे. मुलगा लहानसा होता तेव्हाच त्याला फिट येत होती. मार्गात आल्यावर बिना दवाईने माझ्या मुलाची फिट बसली. सेवक बांधवांनो, आपण जे काय भगवान बाबा हनुमानजीला बाबा जुमदेवजीला मागतलं ते सगळं काही दिलं त्यांच्या विचारानुसार भगवंताने. कोणी मुलगा मागितला मुलगा दिला, कोणी नोकरी मागितली नोकरी लावली. बाबाने सगळं काय केलं आणि जे जे मागितलं सेवकाला बाबाने दिलं. पण बाबा हनुमानजीला बाबा जुमदेवजीला आम्ही काय दिलं, काय दिला सांगा? बाबासोबत 13 वर्ष फिरलो, सुरत, मुंबई, महाबळेश्वर, खेडोपाडी, मोगर कसे. बाबाचा दौरा होता धोपला. बाबाजवळ मी बसलो होतो. बाबा जुमदेवजी काय म्हणतात, सत्य अनुभव लक्षात ठेवू द्या, शांतता राखा आपोआप. काय म्हणते बाबा जुमदेवजी? मी बाबा जवळच बसलो, 3-4 फुटाच्या अंतरावर. धोपची सत्य घटना आहे. मला सत्य मर्यादा प्रेमाची भीक द्या म्हणे. कोणी बोलले नाही. तुकाराम शेंडे कार्यकर्ता आहे धोपचा. कोणी बोलले नाही की आम्ही सत्य मर्यादा प्रेमाची भीक देतो. बाबा जुमदेवजी रडले. पाहिलेल्या गोष्टी रडले बाबा जुमदेवजी. आज भगवान रडत आहे, आम्ही हसत आहोत. पहिला दवाखाना तोलान डॉक्टर नागपूर गांजाखेत, दुसरा दवाखाना धंतोली सावजी, तिसरा पेंडसे, चौथा बजाज नगरचा टावरी. बाबा भरती होते दवाखान्यात. 96ची गोष्ट आहे, अनुभव सत्य आहे. बाबासोबत मी नमस्कार घेतला, बाबा नमस्कार. 96ची गोष्ट. गरीबदास मला सेवकांनी फसवला. हे बाबाच्या मुखातले शब्द आहेत, टावरीच्या दवाखान्यातले 1996. काहून बोलले असे बाबा जुमदेवजी, याचा विचार करा. रोज आम्ही विनंती करतो, असे मी सत्य वचन देतो, याला जीवनात कधी विसरणार नाही. मी आपल्या विचारानं बोलतो. कोणी वचन भगवंताला कसा दिला त्याची त्याने पाहावं, पण मी आपल्या विचारानं बोलतो. आम्ही भगवान बाबा हनुमानजीला वचन खोटा दिला, खोटा दिला आम्ही आपल्या स्वार्थासाठी आणि बाबाला फसवलं. केवढे बाबा दुःखी झाले ठाकरेजीला माहीत आहे.
नारायण पाचे इंदोऱ्याचा. तेव्हा बाबाचे भाऊ मारुती होते, त्यानं बाबाचं ढुंगण धुवून दिलं. गरीबदास भजन म्हणणं कोण म्हणते? मारुती नारायण पाचे. गीत चालू केलं, जा बाबाच्या चरणी दया तुझी येईल भगवंताला. पूर्ण गीत तेथं म्हणलं निवासस्थानात. नेमकी बाबा हजर होते खुर्चीवर बसून. खूप रडले बाबा जुमदेवजी. तो बाबा जुमदेवजीला लढताना दोन वेळा पाहिलं आणि निवासस्थानात खूप लढले आणि नारायण पाचे डोळे पुसले, बाबा रडू नका, बाबा रडू नका. विचार करा सेवक बांधवांनो, आम्ही सेवक झालो बाबाचे. आज बाबाच्या कृपेनं 757 गावाला कार्यक्रम केला. तुमच्या आशीर्वादानं, बाबाच्या कृपेनं दोन वेळा हवाई जहाजमध्ये बसलो. रायपूरहून हैदराबाद, हैदराबादहून बेंगलोर. बेंगलोरला एकच सेवक, चमनलाल सहारे. त्याच्यासमोर म्हैसूर, त्याच्यासमोर कर्नाटक, त्याच्यासमोर श्रीरंगपट्टणम. ती बाबाची कृपा, तुमचा आशीर्वाद आहे. हवाई जहाजमध्ये बसण्याची माझी ताकद नाही, ही बाबाची कृपा. मला इंटरव्ह्यू काल मुंबईचा आला, बाबाला दाखवलं. काय गरीबदास म्हणे, पैसा पैसा करतेस म्हणे, पैसा तुझ्या पाठीमागं धावन, किती घेशील म्हणे पैसा. पहिली खादी ग्रामोद्योग, दुसरी रेल्वे आणि तिसरी नागपूरला इरिगेशन डिपार्टमेंट. पण बाबानं मला नोकरीकडे जाऊ नाही दिलं. बाबा आत्मज्ञानी होते. सेवक बांधवांनो, आता राग आणणे बंद करणे नियमात आहे. राग काहून येते? याचा कारण आहे, असा राग येत नाही. आणि राग आल्यावर पत्नीला पतिदेव झोडपून टाकते, हे अनुभव आहे. आणि पतिदेवान जर गलती केली तर त्याला कोण मारेल? म्हणून समजदारी घ्या, सहनशीलता ठेवा. बाबासोबत गेलो, देवाळी सुकडी तुमसर जवळ आहे. बाबाला खूप शिव्या दिल्या. गणपतराव बांडीपुचे हा वैद बाबा संग नागपूरचे सेवक होते. बाबा आम्हाला आदेश द्या म्हणे. आता या वैद्याला चांगला चेंदतोन म्हणे, आमच्या समोर आमच्या बाबाला शिव्या देईल का? बाबा जुमदेवजी म्हणते, तुम्हाला शिव्या देते का? नाही. देऊ दे रे काय म्हणे, दिवसभर मला शिव्या देईन, त्याच्या शिव्या दिल्याने मा काही बिघडन का नाही? का बिघडन? शिव्या देईन देईन तर चुप राहीन, दिवसभर तो बोंबलणार नाही तो. बाबानं ऐकून घेतलं. बाबाच्या अंगी सहनशीलता, समजदारी होती. आमच्या अंगी सहनशीलता बी नाही, समजदारी बी नाही. समजदारी घ्या, सहनशीलता ठेवा. पतिदेवाने चूक होते, पत्नीने चूक होते, एवढ्या अन्याय करू नका. पती पत्नी आता सेवक बांधवांनो, अनुभव तो खूप आहे, वेळ कमी. आणि तो बांडेभूचे वैद, गणपतराव बांडेभूचे वैद मरण पावला. माझ्याही मागं खूप लागले नागपूरचे, बाबाजवळ बसणारे राजकारणी लोक. नागपूरचे 10 मेले आहे, 10. आणि मी जर दुःखी झालो, मी माझ्या कर्माने झालो. गोंदिया जिल्ह्यात कार्यक्रमाला गेलो, बिहेरिया. पत्नीला म्हणलो, 2 दिवस मी तिकडेच आहे, कार्यक्रम लागून आहे, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, मी तिकडेच आहे. पण कार्यक्रम झाल्यानंतर माझी तब्येत खराब झाली. आता माझा विचार असा बदलला की मौद्याला राहत होतो, मौद्याला जातो, 1-2 दिवस आराम करतो, डॉक्टरकडे जातो, इंजेक्शन दवाई घेतो. या विचारानं मी दादा तुमसरला आलो. सेवकाने म्हणलं, 2 दिवस थांबून जा इकडेच. पत्नीला म्हणलो, मी 2 दिवस तिकडेच राहील. आणि मी येऊन गेलो दादा तुमसरच्या बस स्टँडवर. ST आली म्हणजे लोक धावूनच पडते, जागा भेटली पाहिजे म्हणून. तसाच मी केलं तर माझ्या पायावर दुसऱ्यानं पाय दिला, माझा हात दंड्याचा सुटला, मी काडकन खाली पडलो, तो वरतं चढला. मी माझ्या कर्माने चुकलो. सेवक बांधवांनो, हड्डी तुटली, मेयो, मेडिक्लेम सगळे सगळे झाले. आणि माझ्यासाठी सेवकानं आणि बाबानं, आपल्या सेवकानं, कार्यकर्त्यानं माझ्यासाठी विनंती केली आहे. नाही मी दिसणारे नव्हतो, येणारे नव्हतो. बाबा हनुमानजीला म्हणलो, बाबा येऊ. 3 महिने खूप तडपत राहिलो, मला घेऊन जा बाबा. पण बाबांनी मला नेले नाही. काही आणखी कार्य घडवायचे होते. देवसऱ्याला कार्यक्रम झाला 28 तारीख कोजागिरी आणि 2 तारीख तिलेमेसीला. सेवक बांधवांनो, चांगला कार्यक्रम घडवला बाबानं, पण डबल खर्च पडते. आता 8-10 तारखा आहे, पण मी म्हणलं जमत नाही माझ्याने ना, आणणं नेणं, आणणं नेणं, डबल नाही. तर सेवक बांधवांनो, रागाला पहिली मारा, पत्नीला मारण्याची जरूरत नाही, कारण की मेला माणूस कोणाला मारू शकत नाही, म्हणून रागाला पहिले मार, पण राग येऊनच जाते. म्हणून सेविकांनो, पती हा देव आहे, पतिदेवाचे शब्द तोडू नका. माझे पतिदेव कुठेही जाऊ, सुखरूप घरी आली पाहिजे. माझ्या पतिदेवाला हर संकटातून वाचवणार आहे तुम्ही, आणि माझ्या पतिदेवाला पूर्ण आयुष्य द्या बाबा.
अशा सेविका किती आहे? हात वर करा. किती काय आहेत? बाबाच्या निवासस्थानात आठ आठ सेविका निघाल्या. तुम्ही घरी विनंती करा, तुमचा पतिदेव कुठे जाओ ऑल इंडियामध्ये, घरी विनंती करा, भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, माझे पतिदेव फलाण्या गावाला गेले, सुखरूप घरी पोहोचून द्या. पण गोष्ट एक आहे, पत्नीची वागणूक चांगली पाहिजे आणि पतिदेवाची चांगली पाहिजे. सायकलला दोन चक्के राहते, एक चक्का पंक्चर झाला, सायकल चालणार नाही. आणि संसाराच्या गाडाला दोन चक्के आहे, पती आणखी पत्नी. आणि राग याचा शैतान आहे, प्रेमात भगवान आहे. आता अनुभव सांगतो मी तुम्हाला, वेळ कमी आहे, मला ते वेळ द्याल तेवढे बोलतो मी, नाही तर बंद करेन. रेल्वे स्टेशन खाजवळ पाहुणी गाव आहे. रामलाल मुटकुरे त्याचं नाव आहे. त्याच्या पत्नीचं नाव बेनुबाई आहे. आता बेनुबाई म्हणते, मी भवनात जातो. रामलाल मुटकुरे म्हणते, मी येतो. सेविकानो, लक्षपूर्वक ऐका, जास्त वेळ नाही आहे. पत्नी म्हणते, भवनात जातो. पतिदेव म्हणते, मी येतो. पत्नी म्हणते, माझ्या संग नको आहे तर कायले नवरा केली, झक माराले. हा? पती पत्नीचा प्रेम पाहिजे. प्रेमाचे दोन प्रकार आहे, अंतःकरणाचा प्रेम, वरतून प्रेम. बायकोला चिकन खायला भेटलं, नवऱ्याची वाहवाही करते, आणि जरासं कमी जास्त झालं, तेच बायको अंगठी बोट मोडते. त्याला प्रेम नाही म्हणत. रागही दोन प्रकारचा आहे. बाबा जुमदेवजी माझ्यावर रागावले, पण वरतून रागावले, अंतःकरणापासून नाही. उदबत्ती दोन प्रकारची आहे. ध्येयाची उदबत्ती जेव्हा सेवक लावतो, भगवान बाबा हनुमानजी धावून ये. दुःखातून मुक्त करतो बाबांची ग्वाही, अशी कृपा ठाकरे दादा जगामध्ये नाही. हे बाबाच्या काळात गीत आहे. मी लहानसा सेवक आहो, मी मोठा सेवक नाही दादा. आता काही लोक म्हणते, कार्यकर्ते म्हणते, का म्हणते भजन सम्राट. अरे काचा सम्राट आहो मी? लहानसा सेवक नाही, भगवंताचे गुणगान करतो काका पचघरे. तर बेनुबाईच्या मागे मागे रामलाल मुटकुरे आला. भवनामध्ये झगडा झाला. पत्नी म्हणते, बेनुबाई, तुम्हाला येऊ नको म्हणलं ना, काहून आले माझ्या मागं? दुःखी होणार नाही. चव्हाण म्हणून बराच वेळ घेतला. अजूनही रामलाल मुटकुऱ्याचा पत्ता नाही. कुठे गेला, काय गेला? अनुभव सांगू का एक? महाऱ्या बोरगाव बाबा सोबतही गेलो. कार्यकर्ता श्रीराम केवट, त्याच्या पत्नीचं नाव सरस्वताबाई. हवन कार्य होतं. युवराज राऊत, राहणार महाऱ्या बोरगाव, बाबा सोबतही गेलो तिथं. युवराज राऊतच्या इथं हवन कार्य होतं आणि मार्गदर्शक श्रीराम केवट, त्याची पत्नी सरस्वताबाई, तेही हवनात आली. पण त्या हवन कार्यामध्ये चांदीच्या पायपट्ट्या हरवल्या. जाहीर केलं, कोणाला सापडल्या तर आणून देऊन द्यावं. सेवकिनीच्या हरवल्या, सेवकाला सापडल्या, पण सांगितलं नाही. जाहीर केल्यानंतर. आणि ते चांदीच्या पायपट्ट्या वाकेसरला जाऊन सोनाराला विकून टाकल्या 60 रुपयात. त्या पैशाचा युवराज राऊतनं खाजा आणला, आपल्या मुलीला दिला खाजा आणि 60 रुपयात चांदीच्या पायपट्ट्या विकल्या. खाजा खाल्ला, त्याच दिवशी ती एक पोरगी, 12 वर्षाची, 12 महिन्याची मुलगी मेली. आता 12 महिन्याची मुलगी खाजा खाऊ शकत नाही, खाईन का? होते कधी कधी. आणि 3 वर्षाची मुलगी तेही मेली. पहिले 12 महिन्याची आणि मग 3 वर्षाची आणि मग मेली 7 वर्षाची. महारा बोरगावची सत्य घटना. पूर्ण गाव बोंब झाली की युवराज राऊत बाबाच्या मार्गात आहे आणि याच्या तीन मुली मरण्याचं कारण काय? तेव्हा ती गोष्ट उघडकीस आली की सेवकिनीच्या चांदीच्या पायपट्ट्या हरवल्या, सेवकाला सापडल्या, अंबादास सेवक राऊत. तीन मुली मेल्यानंतर ते 60 रुपये सोनाराला दिले, ते चांदीच्या पायपट्ट्या वापस आणल्या आणि त्या सरस्वतीबाई केवटला परत केल्या. पण तीन मुली मेल्यानंतर. म्हणून कोणती वस्तू सापडली हवन कार्यात, ज्याची त्याला देऊन टाका. अनुभव खूप आहे सेवक बांधवांनो.
आता तहसील कुरखेडा, जिल्हा गडचिरोली, गावाचं नाव कढोली. गडचिरोली जिल्ह्यालाही गेलो. आता त्यानं सेवाभावी संस्था काढली, कारण की मंडळाचे विचार पटत नाही म्हणून त्यानं अलग संस्था काढली. कमीत कमी माझा अंदाज आहे लाखोच्या वर सेवक जुळले तिकडे. दिवाकर ठेंगडी कार्यकर्ता आहे गडचिरोलीचा. आणि ही घटना आहे कढोली गाव. रामचंद कोलेचा मुलगा सूरज नावाचा आणि एक अनेकवाला आणि हा बाबाचा सेवक रामचंद कोले, सूरज मुलगा, दोघंही पाणी 10 फूट खोल गड्डा होता, बैल धुण्यासाठी तिथे गेले. दोघंही बुडाले पाण्यात. अनेकवाल्याचा मुलगा बाहेर निघाला आणि सेवकाचा मुलगा मेला. गावभर बोंब झाली, सूरज मेला, सूरज मेला. त्याच्या आईला कोणीतरी सांगितलं, बीजाबाईला, बीजाबाई तुझा मुलगा मेला म्हणे, तुला माहीत नाही का म्हणे? हा का करून राहिलीस म्हणे तू? ते धडधड लढत लढत मुलाजवळ आली. त्या मुलाला प्रल्हाद सहाऱ्यानं काढलं त्या गड्ड्यातून, प्रल्हाद सहारे, आणि झोपवून गेलं त्याला. बीजाबाई काय म्हणते, भगवान बाबा हनुमानजी महान त्याचे बाबा जुमदेजी, एक वेळ माझ्या मुलाला जिवंत करा. काय म्हणते शब्द, मी शब्द तोडले पत्नीचे, सेवकाचे, म्हणून मी दुखी झालो. बाबाचा मार्ग शब्दावर आणखी कर्मावर आहे. सेवक बांधवांनो काय म्हणते की एक वेळ माझ्या मुलाला जिवंत करा बाबा, मेला ते नंतर मेला तरी चालेल. 7 फुकाचा तीर्थ केला, परसाचा पान नाही, त्याच्यात पाणी घेतलं, फूक मारली, मुलाला पाजलं. पाजता बरोबर मुलगा आईले बिलंगला कवटाळून. 100% सत्य अनुभव आहे. कारण की कडोली गावालाही गेलो तेव्हा 4 हवनं झाले, तेव्हा आमचे मित्राम सारे बाबू साकोलीचे त्याच्याकडून कार्य होते, त्याने तारीख दिली. तीर्थ पाजला, मेलेला मुलगा आईले बिलंगला, पुन्हा मेला. कारण शब्द होते ना, एक वेळ माझ्या मुलाला जिवंत करा बाबा, नंतर मेला तरी चालेल. मग रामचंद्र कोल्हेला माहीत झाला, मुलाच्या बापाने सायकलवर धड लढत आला. भगवान बाबा हनुमानजीला काय म्हणते, भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेजी, खरोखर मी तत्व शब्द नियमाने वागत असेल तर बाबा माझ्या मुलाला जिवंत करा. 11 फुकाचा तीर्थ बनवला रामचंद्र कोल्हे कढोली.
सेवक बांधवांनो, आणि त्या सूरज मुलाला पाजला, पाजता बरोबर पुन्हा आणखी जिवंत झाला. धन्य माझ्या बाबाची. दोन वेळा. विचार करा, आम्ही सेवक बाबाचे बनलो कसे? आणि या जीवनात दादा सगळं मिळते, पण एक वस्तू नाही भेटत, जीवनभर नाही. मुकेश अंबानी सारखे, अनिल अंबानी सारखे आहेत, पण एक वस्तू जी आहे ते जीवनभर कोणालाच भेटत नाही, कोणालाच नाही. सेवक बांधवांनो, बालाघाट जिल्हा, जगला ग्राम, सुनीताबाई संबल सिंगजी धुर्वे, जगला ग्राम गावाचं नाव, जिल्हा बालाघाट. माझ्या बाबानं कमीत कमी 40 कार्यक्रम घडवले बालाघाट जिल्ह्यात. कोका बैयर महाराज. जेव्हा सेवकाला माहीत पडलं दादा, 500-500, 600-600 किलोमीटर म्हणजे जाणं येणं, 300 किलोमीटर जाणं, 300 किलोमीटर येणं, माझ्या भेटीला आले. माझ्या बाबानं एवढा प्रेम केला. धन्य माझ्या बाबाचे सेवका तुम्ही, बाबाची कृपा. सहा सहा वेळा फोर व्हीलर नागपूरला आली, गोंदिया आपल्या ना मौद्यालाही सहा वेळा आली. गोंदिया, भंडारा, बालाघाट, नागपूर. मी लहानसा सेवक हो दादा, पण मला माझ्या बाबांना माझा प्रेम खूप घडवलं, खूप प्रेम घडवलं. सेवक बांधवांनो, जगला ग्राम, सुनीताबाई संबल सिंगजी धुर्वे रोज जेवण करत होती आणि 6 महिन्यात एक वेळा संडास जात होती. 6 महिन्यात एक वेळा संडास जात होती. बाबाच्या मार्गात आली कोण? कारण की बाबाचा मार्गच असा आहे. एक मुसलमान आला गोंदियाचा, गौतमनगर गोंदिया, त्याचं नाव आहे युनुस अन्सारी. त्याच्या बोललो मी ना, आप मार्ग में कैसे आए? अजी बोले, मेरी पत्नी मरने के लायक हो गई, बोलती भी नहीं, कुछ नहीं, कुछ थोड़ा श्वास चल रहा था. किसी ने बताया, बोले बाबा का मार्ग. रामचंद हनीखेड़े, गोंडी टोला, जिल्हा गोंदिया, त्यानं कार्य दिले त्याला, युनुस अन्सारीला. इकडे बायको लागली ध्यानस्थ, पण जेव्हा तो कार्य घेऊन गेला गोंडी टोल्यावरून गौतमनगर गोंदियाला आपल्या घरी, पत्नी कामधंदे करत होती. सुनीलजी दादा, विचार करा, जे मरण्यालायक झाली ते काम करत होती आणि तोही मुसलमान, युनुस अन्सारी त्याचं नाव आहे. विचार करा, बाबाजवळ भेदभाव नाही, बाबाजवळ जातीभेद नाही. पचघरीजी. आणि आम्ही सेवक बनलो बाबाचे, हरामखोर सेवक आहो मी. नाही, आज टिमकी, नागपूर, मोहाडी मंडळ भवन हे काय चाललं आहे? अरे अरे, रोज म्हणतो आम्ही बाबाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करणे. म्हणतो दादा, माझ्या घरी मंडळाचाही कार्यकर्ता आला, मोठे मोठे कार्यकर्ते आले, जुने 40 वर्षाचे, 45 वर्षाचे. विचारलं त्याले, दादा म्हणलं, तुम्ही कोणाच्या आदेशावर सुखी झाले, बाबाच्या का नागपूर मंडळाच्या? कार्यकर्ता हुशार होता, म्हणे बाबाच्या आदेशावर आम्ही सुखी झालो. गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा, बालाघाट बोलून गेलो मी माईकमध्ये. कायले म्हणता का म्हणलं, सेवकात आणि कुटुंबात एकता कायम करणे हा बंद करा. हा, आणि बाबाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करणे कायले म्हणता? मग म्हणता तर करा ना. वेळोवेळी मंडळाच्या आदेशाचे पालन करणे म्हणत जा. नाही बोललो मी. अरे डरना है तो डरो, भगवान से डरो, अरे इंसान से क्यों डरते हो? और साथ में कुछ भी नहीं आएगा फिर भी भ्रष्टाचार करते हो. अरे कुर्सी के लिए, पैसे के लिए कैसे मरी मरते हो और दूसरे की आत्मा तड़पा कर अपना घर भरते हो. शर्म नहीं आती ऐसे कार्यकर्ताओं से? हम किसी का खाते नहीं, हम किसी को डरते हैं, हम डरते बाबा हनुमान जी को और बाबा जुमदेव जी को. हमको सुखी बनाया बाबा हनुमान जी ने, बाबा जुमदेव जी ने. कल्पनाबाई मोहिनकर उमरेड आहे, दवाखान्यातून वापस आणली केस, गेली ते म्हणे या केसला वापस नाही, निवासस्थानात गेली. आणि तुम्ही काय मार्गदर्शन केले त्याला? कल्पनाबाई मोहिनकर, उमरेड, सत्य अनुभव आहे. विनंती केली बाब, तीर्थ दिला आणि बाई उमरेडला आनंदाने गेली. आणि हरामखोर लोक म्हणते काय काय, टिमकी निवासस्थानात शैतान आहे आणि मंडळात भगवान आहे. तर आम्हाला दाखवून द्या ना. आणि भगवान, कारण की बाबा जुमदेवजीने भगवंताला पाहिलं नाही. बाबा जुमदेवजीने सांगितलं, मी हनुमानजीला पाहिलं, पण भगवंताला मी नाही पाहिलं नाही. हे पावसात हरामखोर आहे. नाही, भवनात भगवान आहे म्हणते, तर दाखवून द्या ना आम्हाला, येतो ना मी, 1001 रुपया देतो बाबाच्या कृपेने, दाखवून द्या मला भगवान. बाबांना नाही पाहिलं ते हे पाहिजे नासवून टाकला का, पूर्ण एकता भंग केली. गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा, बालाघाट, पुरा पुरा. कारण मी खूप फिरलो बाबाच्या कृपेनं.
दुःख वाटते दादा, नाही? म्हणून तो गीत काढला, पहिले दुःखी होतास भारी, आलास बाबाच्या मार्गावरी, आबा बोलवाले आलते का, आता सुखी झालास म्हणून सेवका अंगात आलास का? अरे खावाला ठिकाण नव्हता, खावाला ठिकाण, 10-10 करोडचे बनले आहे की 10-10 करोडचे सेवक. आता हे मस्ती नाही आहे, भेटते न तेलाचा रसा न मसरीचा ठुसा. खरी आहे खोटी आहे? म्हणून सेवक बांधवांनो, माझी विनंती आहे, तत्व शब्दाला नियमाला विसरू नका. तत्व शब्द नियमात बसते तेच करा. मी जो दुःखी झाला हो, मी माझ्या कर्मान झाला हो. मी शब्द तोडले. आज बाबाचा मार्ग शब्दावर आणखी कर्मावर आहे. आणि जे काही चूक झाली बोलण्या चालण्यात, भगवान बाबा हनुमानजीला, महान त्यागी बाबा जुमदेवजीला. आज बरेचसे कार्यकर्ते जमले, याचाही कारण आहे. आपल्याहूनच म्हणजे कार्यकर्ता पद रद्द केलं. कोण? जे मोठं आहे त्यानं. तर ते पूर्ण टिमकी निवासस्थानात जुळले. विष्णू ठवकर बुटीबोरी खूप जुळले निवासस्थान आणि आणखी समोर जुळणार आहे. पण तो समोर बाबा हनुमानजी काय घडवण हे सांगू शकत नाही. म्हणून दुसरा दौरा रायपूरहून दिल्ली, दिल्लीच्या समोर आग्रा आणि आग्राच्या समोर जयपूर. मी लहानसा सेवक आहो दादा, नाही, पण बाबाची कृपा, दोन वेळा हवाई जहाजमध्ये बसलो. जे काय बोलण्या चालण्यात चूक झाली आहे त्याबद्दल भगवान बाबा हनुमानजीला, महान त्यागी बाबा जुमदेवजीला, आई वाराणसी, सगळ्याला मी क्षमा मागतो. आपले दोन शब्द पूर्ण करतो, येथेच थांबवतो. जे काही चूक झाली बोलण्या चालण्यात त्याबद्दल मी सगळ्याला क्षमा मागतो. बाबा हनुमानजीला, बाबा जुमदेवजीला आणि सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्याला नमस्कार बाबा. सर्व सेवकाला, सेविकाला माझा नमस्कार. कोणाला भजनाचे पुस्तक लागत असेल, कारण की अनुभवाचे पुस्तक आहे. तिर्री गावाला गेलो आता 2 तारखेला, पुस्तकच नाही पुरली, हजारोच्या वर सेवक. हे 2 तारीख आता, आजची आहे 9. 2 तारीख कार्यक्रम केले माझ्या बाबानं अशा अवस्थेत बालाघाट रोडवर देवसरला आणि तिर्री मेहसी. घ्या दादा, माईक घ्या बाबा, सर्वांना माझा नमस्कार.